हार्दिक स्वागत. आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने नितीनजी हरिभाऊ ढोरे, संजयजी चाचक यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. मनापासून सहर्ष स्वागत केलं जात आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने श्री ज्ञानेश्वर धामणे, आदरणीय श्री महादेव ढमाले, आदरणीय नारायणराव कोरडे, नामदेवराव गोरे, आदरणीय जालिंदर कुंडारे, सन्माननीय ज्ञानेश्वर फदाले, आदरणीय रमेशजी गोपाळे, सन्माननीय उत्तमराव शिंदे, प्रकाशजी दरेकर, सन्माननीय शंकरराव गोपाळे, आदरणीय नारायणजी भोर, सन्माननीय शिवाजीराव दरेकर, आदरणीय कोंडीराव दरेकर, सुभाषराव दरेकर, आदरणीय शिवाजीराव जठार, बाबाजी शेठ जठार, आदरणीय रोहन जठार, सन्माननीय मयूर सांगळे आणि सन्माननीय शांतारामजी चोरगे या मान्यवरांचं आगमन झालंय. सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि खरं तर मंडळी, आलेल्या सर्वांचं शाब्दिक स्वरूपामध्ये स्वागत चालू राहील, परंतु मुख्य कार्यक्रम म्हणजे आजचा हा गोड साखरपुडा आणि हा साखरपुडा सोहळा संपन्न करण्यासाठी मी उपस्थित सर्व संयोजक, आयोजक आणि कार्यवाहक मंडळीला विनंती करतो, आपण आता साखरपुड्याकडे वळूया. मंडळी, कुठल्याही कार्यक्रमाला शुभारंभ करायचा, आरंभ करायचं म्हटलं तर हिंदू धर्माचा आराध्य देवता श्री गणरायाचं पूजन आणि हे आपलं धर्म कर्तव्य म्हणून आपण या ठिकाणी प्रथमतः श्री गणेशाचं पूजन संपन्न करणार आहोत. आणि यामध्ये प्रामुख्यानं श्री गणेशाचं पूजन करण्यासाठी मी दोन मान्यवरांना विनंती करेल, आपण मंचावर यावं. समस्त ढोरे पाटील परिवाराच्या वतीनं शिक्षण क्षेत्रातील एक गुरुवर्य आदरस्थानी असणारं व्यक्तिमत्व, केंद्र प्रमुख माननीय नारायण हरी गावडे, हरिभाऊ गावडे साहेबांना विनंती करतो, आपण पुढे यावं. तर कडलक पाटील परिवाराच्या वतीनं सन्माननीय उत्तमराव काशीनाथ शिंदे पाटील यांना विनंती करतो, आपण पुढे या. आपला प्रथमतः सन्मान दोन्ही परिवाराच्या वतीने या ठिकाणी संपन्न केला जाईल आणि तो सन्मान देण्यासाठी सन्माननीय बाबाजी ढोरे, सोसायटीचे संचालक यांना विनंती करतो, आपण तो सन्मान देण्यासाठी पुढे जायचा आहे. त्याचबरोबर श्री गणेशाचं पूजन संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी दोन परिवाराच्या वतीनं सुपारी फोडण्याचा सोहळा संपन्न होईल. प्रामुख्यानं समस्त ढोरे पाटील परिवार आणि समस्त कडलक पाटील परिवार. दरम्यानच्या काळामध्ये वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस राजगुरुनगर शहराचे अध्यक्ष माननीय उद्योजक सुभाष शेठ होले यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. मी त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. श्री गणेशाचं पूजन करण्यासाठी त्या दोन मान्यवरांचा नामोल्लेख झालाय, अशा दोन्ही मान्यवरांना विनंती करतो, आपण पुढे यावं. चला, उत्तमरावजी शिंदे आणि नारायणराव गावडे.